नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. लहान मुलं म्हणले की घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला किंवा टाइमपास म्हणून खाण्यासाठी काहीतरी मागत असतात. माझ्या मुलांनी सुद्धा हट्ट केला की करंजी कर, कारण त्याला करंजी खायची खूप इच्छा झाली होती. तर करंजी करताना हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी सुरुवातीला तूप घेतले, खोबरं खिसलेलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तर दोन वाटी खोबरे खिसून घेतले, त्यासाठी एक वाटी रवा आपल्याला घ्यायचा आहे. तर आपल्याला सुरुवातीला हे सारण बनवायचे. तर हे सगळं भाजून झालं की आपण लगेच काजू, बदाम, पिस्ता जे काही आहे ते सगळं भाजून घ्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे थंड करायचे आणि थंड झाल्यानंतरच आपण जे तुपामध्ये मिश्रण काजू, बदाम आणि पिस्ताचं मिक्स केलं होतं ते यामध्ये मिक्स करायचं आहे. तर वाटून घेतलेलं मिश्रण एकदा मिक्स करायचं, थंड झाल्यानंतरच करायचं आहे. आता हे गार झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची, कारण तुम्ही गरम आहे तर यामध्ये पिठी साखर टाकली की आपली साखर विरघळते. यामुळे थंड झाल्यावरच शक्यतो हे मिश्रण सगळं एकदा मिक्स करा. आता यामध्ये थोडीशी फ्लेवर येण्यासाठी, चव वाढवण्यासाठी विलायची पावडर एक ते दोन चमचे टाकलेली आहे मी. आता आपला हा मस्त असा करंजी बनवण्याचं सारण तयार झालेलं आहे. तर इथं करंजी बनवण्यासाठी पीठ बनवायचं आपल्याला. तर इथं पीठ मळताना इथे एक वाटी मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरमध्ये याला वाटून चाळून घ्या. शक्यतो मैदासुद्धा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये खूप घाण असते, स्टार्च असतात, त्यामुळे ही काळजी घ्यायची आणि दोन्ही मिक्स करून आपल्याला चाळून घ्यायचे. चिमूटभर नकळत असं मीठ टाकायचे. गोडाचा पदार्थ बनवतोय त्यामुळे मिठाचा वापर करा, यामुळे गोडाचा पदार्थ आणखी छान होतो. आता इथे फक्त एक चमचा तूप घ्यायचे, साजूक कडकडीत गरम करायचे आणि या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तर हाताने करू नका, चमच्यानी करा, कारण अगदी गरम मिश्रण आहे. तर साजूक तुपाचा वापर आपल्याला करायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर डालडा यूज करा किंवा तेलसुद्धा टाकू शकता. शक्यतो तूपच वापरा, कारण खाण्याचा पदार्थ आहे. सगळं मिक्स करून झालं की पाणी टाकायचे. तर इथे मी कोमट पाणी केले, हाताला लागेल इतकं आपल्याला कोमट करायचे आणि मिक्स करायचं आहे. तर जास्त एकदम असं पाणी जास्त टाकू नका, थोडं थोडंसं पाणी टाकायचे. तर पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण बघून आपल्याला मळायचे. आपण दररोज कणिक मळतो त्याप्रमाणेच मळायचे. आणि मळून झाले की एखादं झाकण ठेवून याला कमीत कमी दोन ते तीन तास ठेवून द्यायचं आहे. तर इथे दोन ते तीन तास झालेत. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं फर्मेट झालंय, मस्त तयार झालंय. यानंतर करंजीसाठी ज्या कडा असतात त्या पॅक करण्यासाठी आपल्याला पीठ तयार करायचे. तर इथे एक ते दोन चमचे मैदा घ्यायचे आणि एक चमचा किंवा दीड चमचा साजूक तूप घ्या. याशिवाय तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण तेलाने हे व्यवस्थित सेट होत नाही, त्यामुळे आपल्याला तुपाचा वापर करायचे आणि एकदा मिक्स करून अशा प्रकारे घट्ट करायचे. पिठाचा ना एक गोळा घ्या आणि एक लाटी लाटून घ्या. तर अगदी पातळ अशी लाटी लाटायची आणि याच्यावरती आपल्याला आपण जे मैदा आणि तुपाचं मिश्रण केलं होतं तयार, ते याच्यावरती चमच्यानी पसरवायचे आणि परत दुसरी लाटी याच्यावरती पसरून देऊन परत तीन चार असे लेअर आपल्याला बनवायचे आहेत. याला ना रोल करून घ्यायचे आणि कट करायचं आहे.
तर आपले हे कट केलेले भाग असतात तो एकसारखे होतात आणि करंजीसुद्धा करताना सोपी जाते. तर असे कट करून एका डब्यामध्ये झाकून ठेवायचं आहे, उघडं ठेवू नका. तर उघडं ठेवलात की आपली ही करंजी करताना खूप त्रास होतो. तर आपण ही झाकून दिली की एक एक वडी आपल्याला किंवा एक एक घ्यायचे आणि लाटून घ्यायचं आहे. पातळ अशी लाटी लाटा आणि आपल्याकडे करंजीचा सा साचा असतो, त्या साच्यामध्ये बसेल इतकी आपल्याला ही लाटी लाटायची आणि सारण एक साईडला भरून पॅक करायचं आहे. तर पुडाची सुद्धा करंजी अशा रीतीने होते. तर इथे मी सोप्या पद्धतीने झटपट होईल अशी करंजी तुम्हाला दाखवते. तर आपल्या या जवळजवळ सगळ्या करंज्या तयार झाल्यात. आता या करंज्या सगळ्या तळायला घेऊया. तर कढई पॅनमध्ये आपण तेल टाकायचे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल सुरुवातीला जास्त गरम करायचे आणि यानंतर मीडियम फ्लेम ठेवायचे आणि या करंज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे माझ्या तीन करंज्या बसतात, त्यामुळे मी इथे तीन करंज्या सुरुवातीला तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आपली करंजी एकसुद्धा फुटली नाही आहे, मस्त अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर या करंज्या खाण्यासाठी खूप छान लागतात. तर टाइमपास म्हणून करण्यासाठी तुम्ही सुद्धा ही करंजी नक्की बनवा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा.